G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
पाणी नाही घुसलं म्हणून वगैरे काहीच नाही. वहीच रानामधनं पाणी आले, पण तिथलं फ्लो जे उतार होता ना.
नाही नाही, तुम्ही फोटो काढा.
हा, मी देतो. हा, देतो.
दादा, यांना काढायचं. दादा, दादा, दादा.
सगळ्यांचे मी पाठवतो तुम्हाला, फक्त सगळे उभा राहा. नाही, ह्यांना उभा राहा म्हणा फक्त. सर, उभा राहा तुम्ही, मी पाठवतो सगळे तुम्हाला. उभा राहा तुम्ही. हा, सगळ्यांना देतो. एक जणाला पाठवतो.
उभे राहा, एक जणाला पाठवतो. तुमचा नंबर द्या.
माझा नंबर घ्या, माझा नंबर घ्या.
मोबाईल नाही ना आमच्याकडे.
तिकडे गेला का, पलीकडे गेला?
त्यांचा नंबर घ्या.
हा.
हो.
चांगलं लाईट मुळे चांगलं आहे ते बोलत. हा बा, बोला. दादा आहे, निघाले का? हा, ठीक आहे, ठीक आहे.
Light, light, light.
हो. मी जरा गुंतलोय मध्ये.
आवाज
रशी पकडाव, रशी वर कर पूर्ण पहिली. राईटला जाऊ दे, राईटला, राईटला,
थोडं चेहरा मारा.
राईटला
वरती वरती वरती, हा वरती वरती चेहरा मारा.
जाऊ दे, राईटला, अजून राईट, अजून राईट.
ही आणि ही असेल,
हा, अजून एक तीन गाड्या आहेत.
दोन असेल आणि गाड्यामध्ये फळे बिळे काय असेल आपल्याकडे.
धन्यवाद दादा.
येऊ का?
इकडल्या कुठे चला की तुम्ही सर.
सरपंच बसले का थांबताय?
इथं थांबणार कोण आहे? इधर रुकने वाला नहीं ना कोई?
इतने ही बचे अब हम लोग.
आबा मी ह्याच्यात बसतो. आबा ह्याच्यात बसतो ह्याच्यात.
कोणाला?
त्या
आमचा अजून एक माणूस बसेल इकडे, दीपक.
नाही नाही नाही, त्या बोटीत बसतो आबा, त्या बोटीत बसतो.
सर इसमें आ जाओ फिर आप. साहब साहब साहब
आराम से,
चालू चालू.
1 2 1 2 5 5 8. नाव निलेश पवार. निलेश पवार NDRF. ठीक आहे, तेवढं पाठवा. तुम्हाला सगळे फोटो मिळतील.
नाही, हे दोघं येतात ना आमच्या.
बरं, यांचा कडा
नाही नको, बॅटरी लावा इकडे, काढू द्या इकडे.
त्यांना जॅकेट हे करा.
कोणाला थांबवतो? तुमच्या मोबाईल आहे का? चालू आहे का तुमचं? चालू आहे का?
दाखला निघला.
हे अनुप, कुठल्या गावात आता सांग पुढं. आणि मग ह्याला सांग कुठं? निंबोळी. निंबोळीला आहे. मग मी ह्याला जाईल धाराशिवला. मग जामखेड शहराला एक ठिकाणी अडचण आली धाराशिव, आणि मग आज नंतर मग जामखेड राहिलेलं. चलो मी चलतो, जेवून घ्या सगळे. हा.
गाड्यांचं तेल
नाही
हा, म्हणजे आमच्या
ए अनुप,
तिकडे थांबतो.
नाही ना, पाणी वाढलं काय करायचं?
तेच त्यांना कन्व्हिन्स करू आपण. ते पलीकडे
सरांना जॅकेट द्या, साहेबांना जॅकेट द्या.
हे जॅकेट द्या एक सर.
येस वयस करायला यांना.
नाही,
एक एक
आबा येतील का? हो, बरं, आबांना जॅकेट द्या.
ए द्या बाबा, एक आबाला द्या एक जॅकेट. तुमचं जेवणाचं केलंय, जेवल्याशिवाय
हो दादा.
आबाला आल्यावर
जेवणाचं काही नाही, तर पहिले हे आपला
खालचं लावा फक्त.
याला एक जॅकेट. काय वाईट सांगते का आम्हाला?
दुसरं कोण आहे?
चला म्हणजे कसे
काय झालं?
दादा, तुम्हाला न्यायला आलेत.
म्हणूनच
मला कळलं तुम्ही तिथे मागे राहिला होता.
अजून कोण आहे?
हे का इथे?
आजोबा आले का गेलेले? बोलवा त्यांना, बोलवा. कोण आहे? कन्व्हिन्स करा त्यांना.
नाही, आलो. काय आहे, हे कळे ना अजून. आपण जामखेडला होतो, मौरी मौरी प्रकरण. आता इथं जो वर काय घोळ झाला, कशाला आपण जेवायचं? तो आवाज येतो ना तिकडनं.
टीम बॉस.
अरे, कहाँ से हो आप? Thank you, आप सब यहाँ पे आए. अभी खाने का प्रोविजन किया है, आप खा के जाना. ये तीनों जो है, उसी का उनके जो एनिमल्स है, उसके लिए यहाँ पे रुके थे, लेकिन अभी जा रहे हैं. हमारे सुन रहे, अभी कोई नहीं रहे यहाँ पे. चलो. आधी घाला.
जॅकेट घालो सर.
जॅकेट घाला, जॅकेट.
तुम्ही आनंद चला म्हणले आम्हाला काही
चला बस. तुम्ही बसले की आम्ही बसतो. अजून एखादा मोबाईल द्यायचा का तुमचा? आणि द्या ते.
बसा, डायरेक्ट मध्ये बसा.
लाईट आहे का दादा? हो, लाईट आहे का?
त्याच्यात बसवा काहीतरी.
तिकडे बसा, मोबाईल
बाकी सगळे त्याच्यात बसतील ना अजून.
आहे ना? बस, सातत्याने फोन करा दादा.
पलीकडे सरका, पलीकडे सरका.
सरपंचाला पण चर्चेत राव.
दादा, एक फोटो घ्या.
सरपंचाला द्या.
इकडे दाखवा बॅटरी.
हा नंबर घेतला. हो हो, मला पाठवा, मी पाठवतो.
हा.
इकडून गाडी आली का, इकडून गाडी आली का, लगेच तिथं ट्रक आहेत मोठे मोठे त्याच्यात.
पण बेस कुठला आहे तुमचा?
पुणे.
पुणे, पुणे.
गुमरे.
आम्ही येणार.
तुमचा गड आहे.
ते मी किती?
इथपर्यंत हे बांधच आहे सर. आता इथून पुढे खूप पात्र सुरू होतं. हे शेताच्या बांधच आहे.
नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत. मग उपवासासाठी शुद्ध शेंगदाण्याचं तेल घरात आणले आहेत का? मी तर आणले आहे एम प्रकाश ऑइलचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. पोषण आणि स्वास्थ्याचा उत्तम संगम. 100% शुद्ध आणि नैसर्गिक, तुमच्या नवरात्रीच्या प्रत्येक रेसिपीसाठी योग्य. तर मग आजच आणा एम प्रकाशचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल. तर मग आजच भेट द्या एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, जिल्हा अहिल्यानगर.